नमस्कार. आज आपण एका अशा लेखनावर सविस्तर बोलणार आहोत ज्याने शंभर वर्षांपूर्वी भारतीय समाजात एका वैचारिक भूकंपाचा पहिला धक्का दिला. आपण बोलतोय एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी प्रसिद्ध झालेल्या मूकनायक या पाक्षिकाच्या पहिला अग्रलेखाबद्दल.
आणि हे फक्त एका वृत्तपत्राचं पहिलं पान नव्हतं. हा एका अशा समाजाचा पहिला संघटित आवाज होता ज्यांना ज्यांना शतकानुशतके बोलण्याची परवानगीच नव्हती. त्यामुळे हा अग्रलेख म्हणजे केवळ शब्द नाहीत, तो एक हुंकार आहे.
बरोबर. आणि या हुंकारामागे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला तर मग या ऐतिहासिक दस्तावेजाच्या प्रत्येक पैलूला समजून घेऊया. याची सुरुवातच इतकी जबरदस्त आहे की तीच सगळा उद्देश स्पष्ट करते. अग्रलेख संत तुकारामांच्या एका अभंगाने सुरू होतो. काय करू आता धरुनिया भीड, निशंक हे तोंड वाजविले, एक नवे जगी कोणी मुकियाचा जाण, सार्थक लाजुनी नवे हित.
किती नेमके शब्द आहेत. म्हणजे आता कोणाची भीड, कसला संकोच, मी आता उघडपणे बोलणार आहे, कारण ह्या जगात मुक्यांचं दुःख समजून घेणाऱ्या कोणीच नाही आणि आणि गप्प बसून लाजून आपलं भलं होणार नाही. या दोन ओळी म्हणजे मूकनायकचा जाहीरनामाच आहे, नाही का?
अगदी. ज्यांचा आवाज दाबला गेलाय त्यांना आता बोलायचं आहे. आणि इथूनच माझ्या मनात पहिला प्रश्न येतो. तो काळ स्वातंत्र्य लढ्याचा होता. काँग्रेसची चळवळ जोरात होती, अनेक राष्ट्रवादी वृत्तपत्र होती. मग आंबेडकरांना असं का वाटलं की यापैकी कोणीच आपला आवाज होणार नाही? एक वेगळं स्वतंत्र वृत्तपत्र काढण्याची गरजच का निर्माण झाली?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर अग्रलेखाच्या सुरुवातीलाच मिळतं. अग्रलेखात म्हटलं आहे की कोणताही समाज सतत बदलत असतो आणि त्या बदलांवर चर्चा घडवून आणण्याचं काम वृत्तपत्र करतात. पण मग एक कटू सत्य मांडलं आहे की त्यावेळची बहुतांश वृत्तपत्र ही विशिष्ट जातींच्या हिताचं रक्षण करणारी जातपत्र होती.
अच्छा.
त्यांना दुसऱ्यांच्या हिताशी काही देणं घेणं नव्हतं.
म्हणजे जी बहिष्कृत मानली गेलेली एवढी मोठी लोकसंख्या होती, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबद्दल, त्यांच्या वेदनेबद्दल बोलायला कोणीच तयार नव्हतं. त्यांचं म्हणणं मांडायला कोणतीच जागा नव्हती.
जागा नव्हती इतकंच नाही, तर ती मिळू नये याचीही काळजी घेतली जात होती. अग्रलेख स्पष्टपणे म्हणतो की स्पृश्य आणि अस्पृश्य यांचे हितसंबंध अनेकदा एकमेकांच्या विरोधात असतात.
म्हणजे एका गटाचं हित हे दुसऱ्या गटाच्या अहितावर अवलंबून असतं.
अगदी. मग अशा परिस्थितीत जे वृत्तपत्र स्पृश्य समाजाच्या हितासाठी चालवलं जातं, ते अस्पृश्यांची बाजू प्रामाणिकपणे मांडेल ही अपेक्षा चुकीची आहे.
आणि अग्रलेखात याचे परिणामही सांगितले आहेत ना, की एकतर ही वृत्तपत्र या प्रश्नांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात.
हो, जणू काही अस्पृश्यता अस्तित्वातच नाही.
किंवा मग
किंवा मग ते या प्रश्नाची अशी काही मोडतोड करून मांडणी करतात की मूळ मुद्दाच हरवून जातो. सहानुभूती दाखवल्याचा आव आणायचा, पण खरा अन्याय लोकांपर्यंत पोचूच द्यायचा नाही. म्हणूनच अग्रलेख या निष्कर्षावर येतो की आपल्या उद्धाराचा मार्ग आपल्यालाच शोधावा लागेल.
दुसऱ्यांवर अवलंबून राहून चालणार नाही.
बरोबर.
आणि त्यासाठी आपलं स्वतःचं व्यासपीठ, आपलं स्वतःचं मुखपत्र असणं खूप गरजेचे आहे. मूकनायकचा जन्म याच गरजेतून झाला.
म्हणजे इतरांकडून न्यायाची अपेक्षा करण्याऐवजी स्वतःच न्यायाची मागणी करण्याची ही सुरुवात होती. पण ज्या समाजासाठी हे वृत्तपत्र सुरू झालं त्या समाजाचं वास्तव नेमकं काय होतं? अग्रलेखात त्याचं चित्र कसं उभं केलं आहे? कारण मी ऐकलंय की त्यात एक अतिशय प्रभावी रूपक वापरलं आहे.
हो, आणि ते रूपक इतकं परिणामकारक आहे की ते या अग्रलेखाचं आत्मा बनले आहे. अग्रलेखात म्हटलं आहे की हिंदू समाज हा एक मनोरा आहे.
मनोरा.
हां, आणि त्याचा प्रत्येक मजला म्हणजे एक जात. ही फक्त एक रचना नाही, तर ही एक तुरुंगासारखी बंदिस्त व्यवस्था आहे.
बापरे. आणि या मनोऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला एकही जिना नाही.
हं.
म्हणजे एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्याचा मार्गच नाही.
काहीच नाही.
तुम्ही ज्या मजल्यावर जन्माला आलात त्याच मजल्यावर तुम्हाला मरायचं आहे. प्रगतीला, बदलाला काहीच वाव नाही. ही कल्पनाच किती अस्वस्थ करणारी आहे.
आणि हे इथेच थांबत नाही, ते पुढे म्हणतात की या व्यवस्थेत खालच्या मजल्यावरचा माणूस कितीही हुशार, कितीही लायक असला तरी त्याला वरच्या मजल्यावर प्रवेश मिळत नाही.
हं.
याउलट वरच्या मजल्यावरचा माणूस कितीही नालायक असला तरी त्याला कोणी खाली ढकलू शकत नाही, कारण त्याचा जन्मच वरच्या मजल्यावर झालाय.
म्हणजे माणसाच्या कर्तृत्वाला, त्याच्या गुणांना काहीच किंमत नाही. तुमचा जन्म कुठे झाला यावरच तुमचं नशीब शिक्कामोर्तब करून टाकतं.
आणि पण वरच्या मजल्यावरच्या लोकांना खालच्या मजल्यावर काय चाललंय याची काहीच कल्पना नव्हती का? कल्पना नव्हती असं नाही, त्यांना पर्वाच नव्हती. अग्रलेख म्हणतो की प्रत्येक मजल्यावरील लोकांमध्ये कोणताही संवाद नाही, कोणतीही सहानुभूती नाही. खालच्या मजल्यावरचे लोक कसे जगतात, मरतात याच्याशी वरच्या मजल्यावरील लोकांना काहीही घेणं देणं नाही.
अरे देवा.
हे रूपक जातीव्यवस्थेची क्रूरता, तिची अन्यायकारक रचना आणि तिच्यातली संवादहीनता इतक्या ताकदीने समोर आणतं की दुसरं काही बोलायची गरजच पडत नाही.
ही मनोऱ्याची कल्पना माझ्या डोक्यातून जात नाहीये. आणि याच जिन्या नसलेल्या, संवाद नसलेल्या समाजात मूकनायकला आपली भूमिका पार पाडायची होती. मग त्याचा नेमका उद्देश काय होता?
अग्रलेखानुसार उद्देश दुहेरी होता. पहिला, आपल्या लोकांमध्ये संवाद सुरू करणे, म्हणजे बहिष्कृत समाजावर जो अन्याय होतोय त्याच्या चांगल्या वाईट बाजू लोकांसमोर आणायच्या.
त्यावर चर्चा करायची.
हो, आणि भविष्यात प्रगती कशी करायची याचे मार्ग शोधायचे. हा एक प्रकारचा आत्मचिंतनाचा प्रयत्न होता.
आणि दुसरा उद्देश?
दुसरा उद्देश होता बाहेरच्या जगाला, म्हणजे सरकार आणि उच्चवर्णीय समाजाला या समाजाची खरी परिस्थिती दाखवून देणे. त्यांच्या मनात जे गैरसमज आहेत ते दूर करून त्यांना वास्तवाची जाणीव करून देणे.
थोडक्यात मुख्यांना वाचा देऊन त्यांचा आवाज इतरांपर्यंत पोचवणे.
अगदी.
आणि इथेच हा अग्रलेख एका मोठ्या राजकीय वादळाला तोंड फोडतो, कारण तो काळ स्वराज्य या शब्दाने भारलेला होता.
हो.
सगळा देश स्वातंत्र्यासाठी लढत होता.
हो, आणि इथेच आंबेडकरांची दूरदृष्टी आणि धाडस दिसतं.
ते त्या काळातल्या प्रस्थापित राजकीय चर्चेच्या पुढे जाऊन एक मूलभूत प्रश्न विचारतात. अग्रलेख थेट विचारतो की जर आम्हाला आमचे मानवी हक्क मिळणार नसतील, जर आमची सामाजिक गुलामगिरी कायम राहणार असेल, तर त्या स्वराज्याचं आम्ही काय करायचं?
हा खूपच थेट आणि धाडसी प्रश्न होता. म्हणजे संपूर्ण देश स्वातंत्र्याच्या एका ध्येयाने एकत्र येत असताना, थांबा, आधी हे सांगा की तुमच्या स्वराज्यात आमचं स्थान काय असेल, हे विचारणं म्हणजे
म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखं होतं.
अगदी.
अगदी. कारण अग्रलेख स्पष्ट करतो की जर स्वराज्य मिळाल्यानंतरही जाती व्यवस्था तशीच राहणार असेल, तर ते फक्त सत्तेचं हस्तांतरण असेल.
अच्छा.
म्हणजे इंग्रजांच्या हातातून सत्ता निघून ती इथल्या उच्चवर्णीयांच्या हातात जाईल. बहिष्कृत समाजासाठी काहीही बदलणार नाही. त्यांच्यासाठी ते खरं स्वराज्य नसेलच.
म्हणजे सामाजिक स्वातंत्र्याशिवाय राजकीय स्वातंत्र्य हे अपूर्ण आणि निरर्थक आहे, हा विचार इतक्या ठामपणे शंभर वर्षांपूर्वी मांडला गेला होता.
सामाजिक न्याय आणि राष्ट्रीय स्वातंत्र्य यांची इतकी घट्ट सांगड घालण्याचा हा प्रयत्नच क्रांतिकारी होता.
बरोबर.
हा अग्रलेख केवळ सामाजिक न्यायाची मागणी करत नाही, तर तो स्वराज्य या संकल्पनेलाच आव्हान देतो आणि तिला अधिक व्यापक, अधिक समावेशक बनवण्याचा प्रयत्न करतो. तो म्हणतो की खरं स्वराज्य तेव्हाच येईल जेव्हा समाजातला प्रत्येक माणूस स्वतंत्र असेल.
पण यात फक्त भारतीय समाजालाच जबाबदार धरलं आहे की तत्कालीन ब्रिटिश सरकारवरही काही जबाबदारी टाकली आहे?
नाही, सरकारने सुद्धा आपली जबाबदारी झटकता कामा नये असं अग्रलेखात स्पष्ट म्हटलंय. त्यात सरकारवर टीका आहे की बहिष्कृत समाजाच्या उन्नतीसाठी, विशेषतः शिक्षणासाठी ज्या काही योजना आखल्या गेल्या त्या पूर्णपणे अयशस्वी ठरल्या आहेत.
हम्म.
आणि असं कारणही खूप विचार करायला लावणार आहे बरं का.
काय कारण दिलंय?
कारण असं दिलंय की या योजनांची अंमलबजावणी करणारे बहुतेक अधिकारी उच्चवर्णीय होते आणि या समाजाची प्रगती व्हावी असं त्यांना मुळात वाटतच नव्हतं.
अरे रे.
त्यामुळे ते सरकारी योजनांमध्ये जाणून बुजून अडथळे आणत होते. वरवर योजना चांगल्या दिसायच्या, पण त्या लोकांपर्यंत पोहोचूच दिल्या जात नव्हत्या.
म्हणजे धोरण कितीही चांगली असली तरी ती राबवणारी व्यवस्थाच जर पूर्वग्रह दूषित असेल तर त्याचा शून्य उपयोग होतो. हा तर आजही तितकाच खला मुद्दा आहे.
नेमकं तेच. म्हणूनच अग्रलेखात सरकारला एक आवाहन केलं आहे. ते म्हणतात की सरकारने या समाजाच्या समस्या समजून घेण्यासाठी त्यांच्याच प्रतिनिधींशी थेट बोललं पाहिजे.
मध्यस्थांशिवाय.
हो, त्यांच्यातले जे शिकलेले तरुण आहेत त्यांना सोबत घेऊन धोरणं आखली पाहिजेत. मध्यस्थांवर अवलंबून राहू नका, कारण ते तुम्हाला खरं चित्र कधीच दाखवणार नाहीत.
या सगळ्या मागण्या, ही सगळी मांडणी, या सगळ्याचा अंतिम उद्देश काय होता? मूकनायकला काय साधायचं होतं? समाजात फूट पाडायची होती?
अजिबात नाही. उलट अग्रलेखाचा शेवटचा विचार खूप व्यापक आणि सकारात्मक आहे. त्याचा उद्देश समाजात द्वेष किंवा तेढ निर्माण करणे हा नाहीच. उलट बहिष्कृत समाजाच्या उन्नतीसाठी योग्य आणि न्याय्य मार्ग शोधणे हा आहे. अग्रलेखाच्या शेवटी एक खूप महत्त्वाचा विचार मांडलाय.
कोणता विचार?
तो विचार असा आहे की जोपर्यंत समाजातला एवढा मोठा घटक मागे ठेवलेला, दुर्बळ आणि साधनहीन आहे, तोपर्यंत हे राष्ट्र कधीच मजबूत होऊ शकत नाही.
त्यामुळं देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि एक राष्ट्र म्हणून मजबूत होण्यासाठी सामाजिक समता गरजेची आहे. ही फक्त एका समाजाची नाही, तर संपूर्ण राष्ट्राची गरज आहे.
वा, म्हणजे आपल्या हक्कांसाठीचा लढा हा अंतिमतः राष्ट्राला मजबूत करणारा लढा आहे, ही भूमिकाच खूप मोठी आहे. तर मग आजच्या या आपल्या चर्चेतून आपण काय घेऊन जाऊ शकतो? मूकनायकच्या या पहिल्या अग्रलेखातून आजच्या काळात काय शिकण्यासारखं आहे?
मला वाटतं काही गोष्टी खूप ठळकपणे समोर येतात. पहिली म्हणजे आपल्या हक्कांसाठी स्वतःचा आवाज, स्वतःचं व्यासपीठ असणं किती महत्त्वाचं आहे. दुसऱ्याच्या मेहरबानीवर अवलंबून राहून न्याय मिळत नाही, हे यातून स्पष्ट दिसतं.
दुसरी गोष्ट जी माझ्या मनात घर करून राहिली आहे ती म्हणजे मनोऱ्याची कल्पना. एका साध्या पण इतक्या प्रभावी रूपकातून एक गुंतागुंतीचं सामाजिक वास्तव लोकांपर्यंत कसं पोहोचवता येतं याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरे, विचारांना योग्य शब्दांची जोड मिळाली की ते किती परिणामकारक ठरतात. आणि तिसरी आणि माझ्या मते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सामाजिक न्यायाच्या प्रश्नाला राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या मोठ्या चर्चेच्या केंद्रस्थानी आणण्याचं धाडस.
हो.
आपला प्रश्न हा देशाच्या प्रश्नांहून वेगळा किंवा दुय्यम नाही, उलट तोच देशाचा मुख्य प्रश्न आहे, हे इतक्या ठामपणे सांगणं ही या अग्रलेखाची सर्वात मोठी देणगी आहे.
खरंच हा अग्रलेख म्हणजे केवळ एका वृत्तपत्राची सुरुवात नव्हती, तर येणाऱ्या अनेक दशकांचा सामाजिक आणि राजकीय लढ्याचा तो एक वैचारिक पाया होता.
नाही.
एका मूक समाजाच्या नायकाचा तो पहिला निशंक जाहीरनामा होता.
अगदी बरोबर.
अशाच विचारांना चालना देणाऱ्या पुस्तकांवर आणि कल्पनांवर अधिक सविस्तर चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.
आणि हा संवाद तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर तो इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह. धन्यवाद.